मित्रांनो, तर अशा प्रकारची नंबर प्लेट असते, आता बसवायची आपल्याला.
हॅलो मित्रांनो, आता नवीन सरकारी नियमाप्रमाणे आपल्याला ही नंबर प्लेट बदलायला लागते. इंडियावाली म्हणजे H S R P number plate टाकावी लागते. तर त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहे, कशा प्रकारे आपण नंबर प्लेट बदलून देतात आपल्याला, ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एच एस आर पी वेबसाईटवर जावं लागतं. तिथं जाऊन आपल्याला फॉर्म भरावं लागतं. ते टू व्हीलरसाठी साधारण पाचशेच्या आसपास चार्ज आहे. तर ते मी ऑनलाईन केलेलं आहे. तुम्ही पण ऑनलाईन जाऊन एच एस आर पी वेबसाईटवर जाऊन तुमच्या बाईकचे डिटेल्स देऊन नोंदणी करू शकता. मित्रांनो, यासाठी तुम्हाला गुगलवर जायचं आणि टाईप करायचं transport dot Maharashtra dot G O V dot in. त्याच्यावर जी पहिली वेबसाईट येईल त्याच्यावर क्लिक करायचं. नंतर तिथं आपलं आर टी ओ सिलेक्ट करायचा. आर टी ओ मी बारामतीचा म्हणून एम एच बेचाळीस सिलेक्ट केलं आहे. त्याच्यानंतर पहिल्याच ऑर्डर नाववर क्लिक करा. ऑर्डर नावावर क्लिक केलं, नंतर बघा महाराष्ट्रानंतर जे दुसरं आहे फिटमेंट लोकेशन, तिथं डीलर करायचं. डीलर आपल्याला न अख्खंच बदलायचं म्हणून ओल्ड केलं आहे ते, old H S R P replacement. नंतर पिनकोड टाकायचा. व्हेकल रजिस्ट्रेशन म्हण नंबर म्हणजे तुमचा गाडीचा नंबर. नंतर मित्रांनो, तुमच्या गाडीचा चॅसी नंबर आणि इंजिन नंबर जे कार्डवर असतं डॉक्युमेंटवर, त्याचे शेवटचे पाच आकडे टाकायचेत आणि शेवटी तुमचा मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय विथ वाहन करायचं आहे. व्हेरीफाय विथ वाहन केलं की आपल्याला पुढचं पेज लोड होतं. पुढचं पेज लोड झाल्यानंतर तिथं आपल्याला टाकायचं आहे फिटमे नियरेस्ट नियरेस्ट सिटी टाकायची, म्हणजे जवळची सिटी. ते आता बारामतीच टाकली मी. आणि नंतर तिथं फिटमेंट लोकेशन म्हणजे फिटमेंट सेंटर येतात. नंतर सेंटर येतात, तिथलं सेंटर आपलं सिलेक्ट करायचं जवळचं. जवळचं सेंटर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढचा जो पार्ट आहे तो आपल्याला डेट चूज करायची, म्हणजे कधी आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायची. ते अपॉइंटमेंटची डेट तुम्हाला दाखवतो कुठल्या तारखेपर्यंत फुल आहे. आता बघा पाच सहाचं फुल आहे, मी सातची घेतली. सातची घेतल्यानंतर बघा तिथं दाखवते, परत टाईम स्लॉट दाखवतो, कोणत्या टाईम स्लॉटला तुम्हाला घ्यायचं आहे. दहा ते अकरा, अकरा ते बारा, ते फुलच होतं. मग आम्ही अडीच ते साडेतीन हा स्लॉट घेतला. तीन स्लॉट बाकी तिथं. मग तिथनं पुढं बघा साडेतीन ते साडेचार, चौदा स्लॉट बाकी. तर आम्ही अडीच ते साडेतीन घेतला. मित्रांनो, नेक्स्ट केल्यानंतर आपल्या गाडीची आपल्याला माहिती मिळते. त्याच्यामध्ये आपण मोटरसायकल की स्कूटर ते सिलेक्ट करायचं. आम्ही मोटरसायकल आहे म्हणून मोटरसायकल सिलेक्ट केली.
हां हां
त्याच्यानंतर आपल्या गाडीचं इंजिन टाईप येतं. नंतर गाडी कोणाच्या नावावर आहे ते नाव एंटर करायला लागतं.
चालतं की त्याला काय झालं,
एंटर केल्यानंतर मग डायरेक्ट आपलं पेमेंटला येतं.
चालतंय की. स्ली स्लिपिंग बॅग म्हणजे हां चालतंय की.
नंतर पेमेंट केलं तर डायरेक्ट तुमची अपॉइंटमेंट बुक झाली. चला आता बघूया तिथं कशी प्रोसेस आहे सेंटरला गेल्यावर.
हां
माझी अपॉइंटमेंट आज आज आहे.
हां.
त्यानुसार आपल्याला एक अपॉइंटमेंट दिली जाते सात आठ दिवसाची. मग सात आठ दिवसानंतर ती अपॉइंटमेंट आज आपली आलेली, तर आज आपण ती फिट करायला जाणार नंबर प्लेट. तिथं गेल्यानंतर आपण बघणार आहे कशा प्रकारे नंबर प्लेट फिट करून देतात आणि त्या फॉर्मवर लिहिल्याप्रमाणे त्याला फक्त आर सी बुक लागतंय आणि ते फिटमेंटचं जे सर्टिफिकेट आहे ते लागतंय. ते दोनमध्ये आपलं होऊन जाईल. तर चला बघूया कशा प्रकारे फिटमेंट होतंय. तर मित्रांनो, फिटमेंटसाठी जाण्यासाठी मला टाइम नव्हता म्हणून भाऊ गेला होता, भाऊ पुढचं सांगलीतले.
मित्रांनो, तर नंबर प्लेट बदली करायला आलोय, तर आता गर्दी व्हायला लागली. बरोबर साडे दहाचा टायमिंग व्हायला लागलाय. एवढ्या गाड्या आल्यात, त्यांच्याकडे रोजची रोज बंच येतोय, त्या बंचनुसारच कामं करतात ते. बाकी म्हणजे जेवढे अपॉइंटमेंट आहे तेवढेच नंबर प्लेट येतात, तेवढेच बसून देतात. चल, दोनच फोर व्हीलर दिसतात, बाकीच्या टू व्हीलर सगळ्या. मित्रांनो, तर ही दोन नंबरची खिडकी आहे, याच्यात ते नंबर लावून घेतात, म्हणजे वहीला लिहून घेतात, त्या वहीच्या नंबरनुसार नंबर प्लेट बसवतात. आता एवढ्याच गाड्या आहेत, जास्त नाही आहेत, फार फार तर एका तासात आपलं होऊन जायचं, तास बी नाही लागायचं. मित्रांनो, तर अशा प्रकारची नंबर प्लेट असते, आता बसवायची आपल्याला. काय नाही, कॅमेरा व्हिडिओ काढतो मी.
तुमचे व्हिडिओ काढता तुम्ही?
हां,
झिरो.
तर लाईनला लावल्यात अशा गाड्या दहा, तर त्यात काही पहिल्या लॉटमध्येच आपला नंबर आहे, तर बदलून घेऊ. मित्रांनो, तर आपल्या गाडीचा नंबर आलाय. तर भाऊ पहिला काय करतोय, पहिले ह्या नंबर प्लेटवर ना त्या नंबर प्लेटवर मार्किंग करून होल मारतोय. दाखव बरं पुढची, ह्याला होलं बिलं काही येत नाही, ह्याच्या ह्याच्यावरूनच मार्किंग करून होलं मारतोय भाऊ. असं तुला वायसर टाकायला लागेल का? का बसेल डायरेक्ट?
हा, मागं पैसे टाकावं लागते.
ही फक्त असं अडकावतोय आणि मागणं ते पंच करत येते गन्नी. मित्रांनो, हे अशा प्रकारे प्रेस केलं जात आहे, हायड्रोलिक प्रेस होतंय ना. अजून नाही झालं टाईट, अजून टाईट नाही झालं. हां बस, हां ओके. नंतर नंबर प्लेट बसून झालेत आणि ज्या जुन्या नंबर प्लेट आहेत ना त्या स्क्रॅपमध्ये टाकल्या जातात, अशा बेंड करून. हे काही इथं टाकल्यात, हा का इथं दादा बघा असा बेंड करतोय, असे बेंड करून स्क्रॅपमध्ये फेकले जातात. आपल्याला माहिती देईल थोड्या वेळात हा दादा, त्याचं काम झालं सांगणार का?